यावर्षी 12वीचा निकाल जाहीर झाला. निकालानंतर अक्षरशः कमी मार्क पडले म्हणून काही विद्यार्थ्यांनी गळफास घेत आपली जीवनयात्रा संपवली. तर अकोल्यामधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे, ज्यामध्ये हा जो तरुण आहे तो आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी गेला होता. तो पास झाला. 12वीत पास झाल्यानंतर आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी तिच्या घरी गेला, परंतु त्याच्यासोबत पुढे काय घडलं ते पहा. याबाबत मयत नवनाथ पडवळे याचे वडील तुकाराम भावका पडवळे, राहणार पांगरी, यांनी अकोले पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटले की मुलगा नवनाथ हा मॉडर्न हायस्कूल अकोले येथे इयत्ता 12वीच्या वर्गात शिक्षण घेत होता. आता मुलगा नवनाथ याची पळसुंदे येथील योगेश यशवंत दुटे यांची भाची हिच्यासोबत प्रेम प्रकरण चालू असल्याचे मला 2 महिन्यापूर्वी समजले होते. तेव्हा मी त्याला तू शाळा शिक, दुसरे काही करू नको असे समजावून सांगितले होते. त्यानंतर माझे मेहुणे भागा महादू दिघे यांच्या मुलाचा साखरपुडा व हळदीचा कार्यक्रम नागमळा सातेवाडी येथे असल्याने आम्ही सर्वजण कार्यक्रमाला गेलो होतो. मग यावेळी हळदीचा कार्यक्रम संपल्यानंतर मुलगा नवनाथ मला म्हणाला की मी आपल्या घरी जातो, मला मोटरसायकल द्या, तुम्ही व आई इथेच मुक्कामी थांबा, असे सांगून रात्री 11 वाजायच्या दरम्यान तो निघून गेला. त्यानंतर तो दिनांक 5 व 6 रोजी पहाटे 5:30च्या सुमारास त्याचे प्रेमसंबंध असलेल्या मुलीस भेटण्यासाठी पळसुंदे येथे गेला. तिथे त्याला तिचा नातेवाईक योगेश यशवंत दुटे यांनी पाहिले व मुलगा नवनाथ याला पकडून त्याला लाकडी दांडक्याने जबर मारहाण करायला सुरुवात केली. आता त्याला पकडल्यानंतर दांडक्याने जबर मारहाण करण्यास सुरुवात केली. मग त्याचा याच्यामध्ये मृत्यू झाला. फिर्यादीवरून अकोले पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. तर पुढील तपासणी मोहन बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली संदीप हजारे करत आहेत. तर ही संपूर्ण घटना अशी घडलेली आहे. 12वीचा निकाल नुकताच जाहीर झाला. यामध्ये अनेक विद्यार्थी पास झाले, तर काहींनी आपला जीव देत आपली जीवनयात्रा संपवली होती. तसेच अकोल्यामधून हा मुलगा पास झाला. पास झाल्यानंतर तो आपल्या प्रेयसीला भेटण्यासाठी गेला आणि त्यानंतर त्याच्यासोबत असं घडलेलं आहे. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सुद्धा तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.